हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे 23 जुलै, माझ्या आहोंचा वाढदिवस आहे आणि हो, आमच्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे. आज आमच्या लग्नाला 17 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पहाटेचे 2 वाजून 16 मिनिटं होत आहेत. मी लवकर उठली आहे.
हे ताट तयार केले, तुपाचे दिवे. सगळ्यांचा चहा झालाय, फक्त प्रीतीचा चहा बाकी आहे. शेंगदाण्याच्या पोळ्या घेतलेत, 2 रिकामे डब्बे घेतलेत, यामध्ये भडंग घेतलाय, म्हणजे ह्या डब्यांमध्ये घ्यायचा आणि खायचा. केळी घेतलेत, पेर घ्यायची गरज आहे, जरा कठीण आहेत ना ते.
नाही नाही नको.
आणि हेल्दी पर्सनला हेल्दी राहण्यासाठी <laughs> ड्रायफ्रुट्सनं तोंड गोड केलं जाणार आहे आज. अंजीर घेतले, अक्रोड घेतलेत, एक काजू, एक बदाम आणि पिस्ता. साखर नाही करायची. चला ओवाळूया. आणि किती वाजलेत बघा, ते घड्याळ पुढे या 5 मिनिटं.
इतक्या पहाटे उठून कुठे निघालोय, तर आम्ही आज निघालोय शेगावला श्री गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
ए बॉय,
गरम व्हायला लागला आवरा.
अहो आरतीसाठी फॅन बंद केलाय. Happy birthday to you. माझ्या नाजूक कोमल आवाजात. तांदूळ
टाकले की.
ओके.
वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
<laughs>
रात्री 9:45 वाजता जन्म झाला सोमवारी.
हा का,
होय.
सगळंच खाऊ.
Happy anniversary.
<laughs> आजी हॅपी Anniversary म्हणतीये. चला नमस्कार करूया. थांबा आता.
हो.
<laughs> काढवा पुढे थोडस.
All set. 4:33 झालेत. चलो, 2, 2:15ला उठून शेवटी 4:30 झालेले आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, श्री स्वामी समर्थ गजानन महाराज की जय. चला, अभ्यासू मुलगा पुस्तक घेऊन थोडा थोडा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, Happy birthday.
मोरया. मोरया.
नाही नाही, 4:41, 4:41. काय करणार मग प्रितीश?
बोलतात 4ला निघणार असं.
खूप छोट्या छोट्या गोष्टी आवरायच्या असतात, बघितलंस ना? टोल द्यायला लागतो काय म्हणालेलास तरी आज तू लवकर उठलास प्रितीश, जास्त उठवावं नाही लागलं. सुनसान रस्ते, मस्त वाटतंय बघायला. 6:17 झाली आहेत. हा प्रितीश तर गाढ झोपलाय. मी इथपर्यंत साथ दिली आता जागं राहून. निसर्ग छान वाटायला लागलाय आता. आता छान उजाडलाय, दिसायला लागलाय. तर गाडी चांगली चालवा, झोपते मी. हा झोपू ना? झोप आलीये. ठरवलं होतं नाही झोपायचं, पण मला झोप आलीये. 2:15 वाजता उठलीये ना. चलो, इकडून यायचं होतं. ओकेच. पुन्हा टोलवर आलं?
टोल लागणारच की. ते तिकडे गेलं असतं तर मुंबईला टोल लागला असता.
तो वेगळं होतं का ते? चलो, let's go. Driver आरामात. अशी टेक्नॉलॉजी असते ना. samriddhi highway वरती निवांत क्रूज मोड वरती टाकून गाडी. 163. बघूया.
समृद्धी highway ला वारं. होय, होय, नको नको, पाऊस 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 येईल ना आतमध्ये. प्रितीश उडून जाशील.
नाही.
I हाय हाय, कसं वाटतंय? तरी पप्पाने स्पीड कमी केली, 108 वर आहे, 110. <laughs> बघू बघू हेअरस्टाईल बघू कशी झाली. पाहिजे तर एक केस उडून चालले प्रितीश, खाली उतर. म्हणजे तू हेअरस्टाईल करायला उभं राहत होतास?
बघताय चल.
पण ते
अरे 150च स्पीड आहे हे बघ. लहानपणी खूप मजा यायची यामध्ये. जायचंय. samriddhi highway आता संपला, इथे दाखवलंय. असं राऊंड कम्प्लीट करून पुढे जायचंय. साईड द्या साईड. वाटतं ना कोकण. आ शेगावला चाललोय, शेगाव जवळ आलं. अगदी किती किलोमीटर बाकी आहे? 59 किलोमीटर बाकी आहे. आणि कोकणात आलेल्याचं फील येतं इकडे. वाव, मस्त आहे, हिरवळ हिरवळ सगळी.
अरे वा, पंढरपूर शेगाव लांब गाडी आहे.
पण हो मग असणारच की. किती हिरवळ आहे, कसलं सुंदर आहे हे. सुपर. बरं झालं कारनी चालू आपण.
हे हे आहे सागवान सागवान.
सागवानच आहे का हे? जंगलच आहे प्रॉपर. पाऊस आणि ना शेगावला सगळी हिरवळ आहे बरं का इकडे. आम्ही पोहोचत आलोय शेगाव, फक्त 16 किलोमीटर बाकी आहे आणि 11 अजून वाजायचे आहेत. मी करून आणलेल्या शेंगदाण्याच्या पोळ्या मी पण खातीये. पोहोचलो आम्ही शेगावला, 10:45लाच पोहोचलेलो आहे. काय लिहिलंय? संत नगरी शेगाव येथे आपले स्वागत आहे. बोललास तू विश्राम कक्षाला?
विराम.
विराम कक्ष.
मेन शहरामध्ये आहोत आम्ही आता शेगावच्या. 2013 साली आम्ही आलो होतो शेगावला ट्रॅव्हल्सनी. कार घेऊन पहिल्यांदा आलो. माझी जुनी कार, आपली जुनी कार आलीच नाही शेगावला बिचारी. ही नवीन मात्र लगेच आली पळत पळत. सापडलेला आहे. समोर भक्तनिवास आहे.
काय काय नाही नाही, प्रवीण हे घरातली सगळी चालू.
आणि हे वाव, एवढं मोठं वाहन तळ, सुपर्ब.
हा हा हा. किती दिवस आहेस मग?
वाव, कसलं भारी येते. आपली गाडी आत गेल्या गेल्या तिथे एक चेंज झालं तिकडं, कॅपॅसिटी मध्ये एक कमी झालं.
हा हा
मग RFID.
सिरियसली
हा, चालते चालते, फोन करते तुला.
वाव यार, गुड.
सुपर्ब यार, कसला भारी आहे,
म्हणून तर आवडलंय.
नसते की.
किती छान आहे, मस्त आहे.
हा.
कुठं जायचंय?
या असं तर पुण्यात सुद्धा नाहीये राव. इथे 66ची कपॅसिटी आहे, 8-10 अवेलेबल आहेत. 2 अजून कार निघाल्या. आई मला हेच, हे बघा इथं जागा आहे, हे बघा ही 39 वाले लाव. पोहोचलो आम्ही आणि इतकं सुंदर आहे हे सगळं वाहनतळ वगैरे. आणि समोरच भक्तनिवास दिसतोय. ही अशी सोय, पोलाईट माणसं आणि इतकं सुंदर हे सगळं, हे सगळं फक्त शेगावमध्येच आहे. कसा प्रवास झाला कळला पण नाही. काय बर्थडे बॉय, विमान उतरवलं? विमानच करून आणलंय आज.
We just landed here.
<laughs> हा, विमानच करून आणलंय डायरेक्ट 10:45ला शेगाव. मला देतो म्हणून सांगितलं होतं, पण मला काही दिलेली नाहीये कार. असंच असतं ते. इकडे मंदिर, नोंदणीचा मार्ग अवेलेबल आहे. कोणती घ्यायची प्रितीश, एसी वाली की नॉन एसी? चला 226 शोधा. हे बघा इकडेच आहे, 223 ते 228 या साईडला आहे. मस्त मस्त. तुळजापुरातल्या भक्तनिवासाची आठवण आली. आणि तुम्हाला माहिती आहे का, ब्रेकफास्ट वगैरे सगळं इथेच आहे, आतमध्येच, इथेच जेवण ब्रेकफास्ट सगळं, कुठे बाहेर जायची गरजच नाही म्हणे.
आनंद सागरचं विचारलं मी त्यांना.
चला आमची रूम सापडली 226.
थांबा थांबा, लई लांब कसं जायचं. ओ my God, impressive. Light नाही, फक्त आता फ्लॅश लाईट वापरायला लागणार.
असणार ना, असं कसं लाईट नाही. बघूया कशी आहे.
तिकडे बाहेर गॅलरी वगैरे आहे.
बढिया. बघ प्रितीश, काय पाहिजे अजून?
लाईट नाही आहे, बास की मग.
आणि कूलर पण आहे बोलले ते.
मला तर एसी दिसली.
एसी कुठे आहे?
गजानन महाराज की जय. बघ, रूम मध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्यामध्ये काही असुविधा असल्यास खालील क्रमांकावर संपर्क करावा. जास्त कष्ट करायची पण गरज नाही, नंबर दिलाय यांनी इथे. इथून काय दिसते? अरे बघ, इकडे कूलर पण आहे, कूलर पण आहे. ट्रेनची पटरी दिसते इकडून. चांगली आहे रूम. किती चार्ज घेतला? 950 ना? वगैरे सोय आहे प्रॉपर. हे बघा तिथे लिहिले, अल्पोपहार सकाळी 7 ते 10 आणि दुपारी 4 ते 7 अल्पोपहाराची पण सोय आहे. मग ते इन्क्लूड आहे का आपल्या रूम चार्जेसमध्ये?
नाही नाही, असं नाही.
हां, आता पुन्हा परत निघालोय आम्ही पार्किंगमध्ये आणि जवळच आहे पार्किंग, कारण रूम मिळते की नाही माहिती नव्हतं म्हणून बॅग्स आणलेले नाही आहेत आणि आता बॅग्स आणायला निघालोय. तर आणायच्या, छानपैकी फ्रेश व्हायचं, तयार व्हायचं आणि मग पुन्हा दर्शनाला जायचं. चलो, आलो आता आम्ही, आता इकडे पुन्हा जायचंय. भिजत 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 जायची वेळ आली. छत्र्या सोबत आहेत, अगदी लिटरली 4 छत्र्या आणलेत चौघांसाठी. का दोनच आणल्या? दोन. आणि गाडीत ठेवलेत आणि आता मस्त भिजायची वेळ आलेली आहे. आम्हाला ना हे सगळं काही माहितीच नव्हतं ना, खूप वर्षांनी आलो. इतकं सुंदर केलंय हे सगळं, इतकं सिस्टमॅटिक केलंय की वाव वाटतंय जस्ट की हे आपलं शेगाव आहे, म्हणजे आपलं महाराष्ट्र आहे. इतकं छान मस्त केलेला कॅमेरा मी पुन्हा चालू केला, कारण अहो काय म्हणतात माहितीये, काय म्हणालात पुन्हा म्हणा.
खूप छान वाटतंय आपलं उतार वयात येऊन 4-5 मस्त.
मग पावसात भिजायला कसं वाटतंय?
Really love it, real. Train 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 train.
parking मध्ये. हा, म्हणजे आपल्या रूम मधून ट्रेन दिसते, म्हणजे त्या बिल्डिंग मध्ये आहे.
दिसते दिसते दिसते.
ओके, अवतार झालाय माझा.
प्रवासामुळे सगळ्यांनाच खूप भूक लागली होती, तर दर्शनाला जाण्यापूर्वी आम्ही इकडेच म्हणजे जिथे ज्या भक्तनिवासामध्ये राहिलो होतो तिथेच जेवण केलं. आणि हो, पर प्लेट 70 रुपीज इथे चार्ज आहे. अनलिमिटेड आपण खाऊ शकतो आणि जेवण पण चांगलं आहे.
जेवण करून आता आम्ही दर्शनाला निघालोय, फ्रेश वगैरे न होता.
पावसात भिजत भिजत आलेलो आहे बिना चप्पलचं. आम्हाला ना एक्झॅक्टली माहितीच नव्हतं की मंदिर कुठे आहे. इथेच आहे, इथेच आहे करत आम्ही आलोय. पण छान आहे, मजा येते. पुन्हा येऊ आम्ही उद्या पहाटे पुन्हा.
असं नाही.
वाव, मस्त आहे. पावसात मोबाईल तर खराब तर नाही ना होणार? श्रीमुख दर्शन, श्रींचे दर्शन, पश्चिम द्वार. बघ अवस्था. तू सकाळी कुंकू लावून बघ कसं कपाळ करून टाकलेस माझं.
किती सुंदर दिसते, किती सुंदर दिसते आपण.
हे बघ प्रीती, सौंदर्यता सुंदरता ही बघणाऱ्याच्या नजरेत असते बाळा. आम्ही भक्त निवास मधल्या रूम मध्ये आहोत आणि फिरून फिरून प्रत्येक जण घड्याळ बघतंय. <laughs> इकडे मम्मी आहे. आत्ता आम्ही दोघं जण बाहेर गेलो होतो, येऊन बसलोय. हा तर काही रूम सोडायला तयार नाही, आला होता आत्ता खाली. अल्पोपहारामध्ये ना हे होतं, खिचडी, उपमा, इडली वगैरे. तर खिचडी छान होती, खाल्ली, छान होती ना प्रितीश? आणि आता एक हॉटेल बघून आलो समोरच, कारण आता पुन्हा इथं खायची इच्छा नाहीये बड्डे बॉयला. काय बड्डे बॉय? आणि ना दिवसच जात नाहीये. किती किती घड्याळ बघितलं ना सतत, तर अजून तिथंच आहे घड्याळ, 5:30च होत आहेत अजून. प्रितीश म्हणतोय चला जेवायला जाऊया. बाहेर इतका पाऊस लागून राहिलाय, इतका पाऊस आहे की कुठे जाता येत नाही, काय नाही. घरी घालायचे जे कुर्ता आणि लेगिन्स आहे त्यामध्येच मी फिरतीये, कारण आता नवीन कपडे घालण्यात काही पॉइंट पण नाहीये. वातावरणच तसं आहे बाहेर. तर असं आहे एकंदरीत, अशी आमची Anniversary सुरू आहे. लास्ट इयर याच दिवशी आम्ही मालदीव्जमध्ये होतो आणि आज आम्ही आहोत महाराजांच्या सानिध्यामध्ये. छान वाटतंय, अगदी मस्त. आम्ही तर एन्जॉय करतोय, पण प्रीतीच थोडासा नाराज आहे.
का का?
तुला जेवायला भेटलं नाही ना हवं तसं. आणि उद्याही भेटणार नाहीये.
आता रात्री
उद्या आहे चतुर्थी,
आताच नाही नाही, आत्ताच खाणार आहे आम्ही.
उद्या आहे चतुर्थी. ऐकलं का? आजीने आठवण करून दिली आत्ता, त्यामुळे नॉनव्हेज नाही. चला आता संध्याकाळचे किती वाजतायत?
एक्झॅक्ट व्हॅल्यू पाहिजे मला, गेस केलं.
7:30 वाजतायत. फायनली दिवस तर काही संपत नाहीये.
68.
आम्ही आता निघालो आहोत जेवायला. बड्डे बॉय, इथलं जेवायचं का बाहेरचं? तर बड्डे बॉयला बाहेरचं खायचंय आता. पर बुद्धि विचार का अंत होता है, वहीं से धर्म का आरंभ होता है. वाव, मस्त.
सेक्युरिटी.
मला हे कळलं नाही, बुद्धी विचार का अंत.
इथे पण आहे, इथे पण आहे बघ छान. हमें शिक्षा में चरित्र, विज्ञान में मानवता, राजकारण में नीतिमत्ता.
तुम्ही वाचून दाखवा.
तुझ्याच्यानं जरा हे इम्पॉसिबल आहे वाचणं प्रितेश. पुढे ये.
सधनता में
सधनता में परिश्रम,
व्यवसाय में सचोटी, आनंद में विवेक तथा उपासना में त्याग चाहिए.
सचोटी, उपासना में त्याग चाहिए. विचार आहेत. एक प्रितेशने वाचून दाखवला आता. <laughs> चलो. पक्ष्यांचा आवाज, वाव. बॅकग्राऊंडला पक्ष्यांचा आवाज ऐकला, मस्त येतो ना? खूपच पक्षी आहेत. आम्ही आता ना मंदिराच्या बाजूलाच, म्हणजे जे काही मंदिराच्या जवळचं भक्तनिवास आहे ना तिथे राहिलोय आणि तिथूनच आता मंदिराकडे जाण्याचा जो मार्ग आहे त्या रस्त्याला समोर हॉटेल्स आहेत, तर तिथे निघालोय. बघूया कसे आहेत हॉटेल्स. <laughs> प्रितेश कसं बघतोय.
काय झालं?
ही बाजरीची बोलले काय?
हम्म.
आ, आणि हॉटेलमधलं खायचंय ना?
येऊ का?
बायकोच्या हातची भाकरी आठवली? आठवली? तुम्हाला असं नाही वाटत की तुम्हाला ऑल इन वन पॅकेज मिळाले?
Yes yes.
आणि इकडची स्पेशालिटी शेवभाजी आणि कांदा लिंबू.
घेऊ का सगळं?
चला सुरू. मम्मींचं असं म्हणणं होतं की भक्त निवासला जेवूया आज, हा, पण या लोकांना बाहेरच खायचं होतं. मी म्हणत होते बड्डेचं तुमचं जे काही आहे ना जेवण ते उद्या करू आपण, आज खाऊ तिकडेच. नाही, आणि मित्र फुगलेलं पण नाहीये. नको बाबा. भक्त निवासाच्या दारातूनच आनंद सागरला जायला बस आहे. आणि इथं पाठीमागे जे दिसतंय ना ते बस स्टॉप आहे. इथे बसलेले दिसतात बघा. आणि पण आता ना आनंद सागरच्या बसेसचं प्रमाण कमी केले बोलले ते, है ना?
बंद आहे म्हणले मला.
बंदच आहे बोलले, बसेस बंद आहेत सध्या. आणि हा आम्ही राहिलेलो भक्त निवास, हा मंदिराच्या अगदी जवळ आहे.
क्रमांक 5 म्हणतोय. मग अशी किती?
भक्त निवासचा क्रमांक 5 ना.
चल मग.
जाऊया ना बस ना 5 मिनिटं. हे राहिले मगाशी. अपने एक सांस लेने से शरीर के 72 लाख नाड़ियां और सभी इंद्रियां अपने आप कार्य कर रही है. सोचिए, यह सांस लेने और सभी नाड़ियां सहित काम करने के लिए हम क्या करते हैं. श्री संत गोरक्षनाथ. वाव, बढिया. चला आलेच. मी एक नवीन शब्द शिकलोय,
कुठला?
प्रिजा आहे लक्षात? सांग.
मातेचे शशू.
हा, कोणाला लक्षात आहे बघूया. तुझ्या लक्षात आहे का आजीच्या लक्षात आहे?
माझ्या लक्षात असणार की.
मातेचे शशु शमनार्थ.
त्याचं मी पहिल्यांदा सांगते की इंग्लिशमध्ये ब्रेस्ट फिडिंग. हा, ब्रेस्ट फिडिंगसाठी इथे एक एरिया आहे खाली, तर त्याला मराठीमध्ये काय लिहायचं?
मातेचे शशू शमनार्थ
शमनार्थ.
मातेवर्णीय केंद्र.
<laughs> मातेवर्णीय केंद्र. शिशूचे क्षुधा शमनार्थ. ऐकलं का हो? शिशूचे क्षुधा शमनार्थ असं बोलतात, ज्याला स्तनपान असंही बोलतात आणि इंग्लिशमध्ये अगदी सोपं ब्रेस्ट फीडिंग. नॉलेजमध्ये भर. विचार तर इतके सुंदर लिहिलेले आहेत ना इथे, खूपच भारी आहे. तर आम्ही जेवण करून आलेलो आहे आणि तुम्हाला सांगायचं आहे मला इकडे की आम्ही <laughs> जेवण करून आलो आहे, पण आम्ही स्वीट डिश काय खाणार आहोत माहिती आहे? मी बनवून आणलेल्या शेंगदाण्याच्या पोळ्या.